नमस्कार विद्यार्थी, पालक, शिक्षक मित्र हो, आज एक तुमच्याशी मी एक महत्त्वाची गोष्ट शेअर करणार आहे. तुम्ही जर ही गोष्ट आयुष्यात पाहिली नाही, तुमच्या मुलांना तुम्ही दाखवली नाही, तर एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही मिस कराल एवढं मात्र खात्रीने सांगतो. आत्ताच आलेला एक नवीन मराठी चित्रपट आता थांबायचं नाही. तुम्ही आतापर्यंत भरत जाधव, सिद्धार्थ जाधव यांना खळखळून हसवताना, संपूर्ण महाराष्ट्राला खळखळून हसवताना पाहिलं असेल, पण तुम्ही कधी पाहिले या दोघांना रडवताना? नसेल तर आता थांबायचं नाही हा पिक्चर तुम्ही आणि तुमच्या मुलांनी जरूर पहा. एक वेगळ्या प्रकारचा अनुभव तुम्हाला नक्की मिळेल. स्टोरी साधी सोपी आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये चतुर्थ श्रेणीत 10वी नापास झालेल्या कामगारांसाठी तेथील आयुक्त त्यांच्यासाठी संधी उपलब्ध करून देतात पुन्हा 10वीची परीक्षा देण्यासाठी. काय काम केले भरत जाधवने, काय काम केले सिद्धार्थ जाधवने. सगळेच कॅरेक्टर जे आहेत आपापल्या कॅरेक्टरला न्याय देतात पूर्णपणे. आशुतोष गोवारीकर जगलेत, आपला मुळशी पॅटर्नमधला ओम भूतकर, माळी सर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे रंगवलं आहे. मला थोडं वाटलं होतं की ते कसं रंगवत आहेत, पण त्यांनी खूप छान काम केलं आहे. मला असं वाटतंय की भरत जाधव यांच्या सर्वोत्तम चित्रपटामधला हा एक चित्रपट आहे आणि तो तुमच्या मुलांना नक्कीच मोटिवेट करेल. मला बऱ्याच वेळा असं वाटलं की आपण जावं आणि माळी सरांना सांगावं की तुमच्या मुलांसाठी तुम्ही act pattern वापरा, कारण अभ्यासाचा लवलेश नसणारी, घराच्या, समाजाच्या, कुटुंबाच्या ज्या जबाबदारी आहेत त्या घेऊन त्यांना 10वीची परीक्षा द्यायची असते. तर मला वाटत होतं एक शिक्षक म्हणून की जाऊन त्यांना सांगावं की तुम्ही act pattern वापरा आणि गणित तुम्ही 26 तासामध्ये पक्का करा. असो, मुद्दा एवढाच आहे की असे मराठी चित्रपटांना आपण सपोर्ट करायला पाहिजे. आपण असे मराठी चित्रपट का चालत नाहीत याचं राहून राहून मला तो चित्रपट पाहताना मला आश्चर्य वाटलं. हा चित्रपट तुम्ही तुमच्या मुलांना जरूर दाखवा. मोटिवेट करण्यासाठी किंवा त्यांना तुम्हाला काय सांगायचं आहे त्यासाठी तुम्हाला स्वतःहून बोलण्याची गरज नाही. चित्रपट तुम्हालाही आणि तुमच्या मुलांना भरपूर काय सांगेल. तर हा मस्ट वॉच असा चित्रपट आहे आणि मला त्याच्यावरती एक संपूर्ण स्टोरी तुम्हाला सांगायची, पण याच्यावरती तुम्हाला 1000 लाईक जर आल्या तर मला नक्की वाटेल की त्याची आपण स्टोरी सांगायला पाहिजे. स्टोरी इन डिटेल तुमचे शेअर करायला आवडेल. धन्यवाद, thank you, जय हिंद. मात्र आता थांबायचं नाही, हा चित्रपट तुम्ही पाहायचा आहे आणि कमेंटमध्ये तुम्ही हजेरी लावायची हजर म्हणून पाहिल्यानंतर. ओके.